बोला बोला.
मोदी हटाओ, देश बचाओ, बोलो.
वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा.
आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. मोदी हटाओ, देश बचाओ. मोदी हटाओ, देश बचाओ. मोदी हटाओ, देश बचाओ. वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा.
आता तिकडून.
या ठिकाणी धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून माननीय महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार, राज्यपाल साहेब, Maharashtra राज्य, मुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी धुळे यांना वंचित बहुजन धुळे जिल्हा आघाडीच्या वतीने या देशामध्ये नरेंद्र मोदी हे जे जाहिराती करत आहेत, या जाहिरातींवर भारत सरकार नावाचा उल्लेख न करता त्यांच्या स्वतःच्या नावाचा उल्लेख करून त्यांच्या नावाची ब्रँडिंग करीत आहेत. म्हणजेच उदाहरणार्थ मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकारची योजना, मोदी सरकारची संकल्पना, अशा विविध प्रकारचे मोदी मोदी नाव वापरून या देशामधलं भारत हे नाव न वापरता ते लुप्त होण्याच्या याच्यावर चाललेलं आहे असं दिसून येत आहे. आणि नरेंद्र मोदी हे स्वतःच्या नावाचे ब्रँडिंग जनतेच्या पैशातून, जनतेच्या खर्चातून करून घेत आहेत. याला संपूर्ण धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आक्षेप घेण्यात आलेला असून या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे की त्यांनी ते जे मोदी सरकार नावाचे बॅनर किंवा जाहिराती ज्या ज्या ठिकाणी वापरले जात आहेत त्या काढून घेण्यात याव्यात, अन्यथा आठ मार्च नंतर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी नरे मोदी सरकारच्या नावाचे बॅनर दिसतील त्या बॅनरांवर नरेंद्र मोदींच्या फोटोला काळं फासण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे घरोघरी राम मंदिरच्या काळामध्ये कमळाची फुलाची निशाणी प्रिंट केली गेलेली आहे. आता लव लवकरच आचारसंहिता लागणार आहे, लोकसभेचे इलेक्शन लागू होणार आहे, तर या ठिकाणी घरोघरी जे कमळाची फुलं काढलेली आहेत ती मिटवण्यात यावी अशा प्रकारची विनंती करण्यात आली आहे. जे लोक मिटवणार नाहीत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे.